Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. जारांगे पाटील गेल्या 2 महिन्यांपासून महाराष्ट्रभर दौरे करतायत. शासनाने 24 डिसेंबरची वेळ दिलेली आहे, म्हणजे 2 अल्टिमेटम देण्यात आलेले आहेत. आता उद्याचं 24 डिसेंबरचं शेवटचं अल्टिमेटम असणार आहे आणि त्या अल्टिमेटम नंतर जारांगे पाटील आणि मराठा समाज काय करणार याचीही त्यांनी तयारी ठेवलेली आहे, असं ते प्रत्येक सभेमध्ये सांगतात. सुरुवातीला जारांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये लाखोंचा जनसमुदाय बोलवला आणि त्या ठिकाणाहून समाजाला संबोधित केलं. मी याच्या अगोदरही म्हटलं होतं, जरांगे पाटलांकडून समाजाला काय मिळालेलं आहे, तर एकत्रित येण्याशिवाय काहीही मिळालेलं नाही. काही लोक म्हणाले की कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते आता जरांगे पाटलांच्या या आंदोलनामुळे मिळालं आहे. नक्कीच त्यांच्या आंदोलनामुळे मिळालेलं आहे, मात्र त्या कुणबी प्रमाणपत्राला सुद्धा आता कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आलेलं आहे. एकीकडं छगन भुजबळ हे ओबीसीचा चेहरा म्हणून जारांगे पाटील यांना काउंटर करतात, म्हणजे समोरासमोर आता फेस टू फेस ही लढाई सुरू झालेली आहे. छगन भुजबळ हे सत्ताधारी पक्षामध्ये मंत्री आहेत. मनोज जारांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात आणि छगन भुजबळ आता आपण जर पाहिलं तर छगन भुजबळ हे ओबीसीचे नेते असल्याचं सांगितलं गेलेलं आहे. आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांचा लढा योग्यच आहे, मात्र तो वेगळ्या दिशेने जात असल्याचं आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि त्याला डायव्हर्ट केलं जात असल्याचं आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे. जरांगे पाटलांना माहिती देणारे लोक ही चुकीची आहेत असंही सांगितलेलं आहे. जरांगे पाटलांनी काय उद्गार काढले पाहिजेत हेही त्यांना आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे. मात्र काही समाजातली लोक म्हणतात तुम्ही काय फार हुशार आहात का? आम्ही हुशार मुळीच नाही आहोत. मात्र सरकारचा रोख काय आहे, आंदोलनाची दिशा काय आहे, त्याने काय फरक पडतो, पडला की नाही पडला, सरकारने त्याला किती प्रमाणामध्ये मनावर घेतलं किंवा मग त्याचा काय परिणाम झाला आहे का, या सगळ्या गोष्टी आम्हाला फार तुमच्या सगळ्यांच्या अगोदर कळतात. म्हणजे सरकारचे काय हेतू असू शकतात, काय त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला फार अगोदर कळतात आणि म्हणून ते आम्ही बोलून दाखवत असतो. मात्र तुम्हाला ते फार हास्यास्पद वाटतं. या सगळ्या गोष्टी आम्ही फार दिवसांपूर्वी म्हणजेच मागच्या 3 महिन्यांपूर्वी सांगितलेल्या आहेत की आंदोलनाचं फलित काय, तर काहीच नाही. आंदोलनाचं फलित काय आहे, तर आमच्या आत्महत्या झाल्या, काही लोकांची जाळपोळ झाली, काही लोकांची घरं जळाली, काही शासकीय मालमत्तेचं नुकसान झालं. आता त्या नुकसानीची भरपाई जी आहे ती आंदोलकांकडून करण्यात यावी अशा प्रकारचं न्यायालयाचं म्हणणं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती वसुलीसुद्धा सुरू केली जाऊ शकते. त्याबद्दल गुणरत्न सदावर्ते यांनी स्टेटमेंट केलं आहे काल आणि ते म्हणाले ज्या मालमत्तेचे नुकसान झाली त्याची वसुली सुरू करा, तात्काळ हे ताळ्यावर येतील. आणि त्यांचा बोलण्याचा उद्देशसुद्धा तसाच आहे, कायदेशीर पद्धतीने ते बोलतात. एकीकडे मनोज जारांगे पाटील हे सदावर्ते यांना उद्देशून, भुजबळांना उद्देशून बोलतात, मात्र दुसरीकडं सदावर्ते हे कायदेशीर बाजू मांडतात. म्हणजे मला सदावर्तेंना कुठेतरी फोकस करायचे असं अजिबात नाही, मात्र सदावर्ते ज्या प्रकारे कायदेशीर बोलतात त्या प्रकारचं कायदेशीर बोलणं हे मनोज जरांगे पाटलांकडून येत नाही, ही खंत व्यक्त करावी लागेल. एकीकडं आम्ही आंदोलनं जाळपोळ केली आणि त्यांची वसुली करावी अशा प्रकारची मागणी आता सदावर्ते यांनी केली. त्याचबरोबर 24 तारखेला जे अल्टिमेटम दिलेलं आहे मनोज जारांगे पाटील आणि मराठा समाजांनी, आमची मुंबईमध्ये याची सोय करा, आता मी ते शब्द तोंडातून वापरत नाही, अशा प्रकारचे जरांगे पाटलांनी इशारा दिलेला आहे. आम्हाला काहीही करू नका, फक्त आमची शौचालयाला जायची वेळ करा. ते शब्द प्रयोग मी वापरत नाही आता या ठिकाणी. आमची शौचालयाला जायची व्यवस्था करा अशा प्रकारचा इशारा जो आहे तो शासनाला त्यांनी दिलेला आहे. 24 तारीख फार काही दिवस जास्त राहिलेले नाही आहे, 13 दिवस राहिलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणारच आहेत. मात्र मनोज जारांगे पाटील, मराठा समाज, महाराष्ट्र शासन यांचं काय होणार आहे याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. तर त्याचं असं आहे की जरांगे पाटलांचं 24 तारखेला अल्टिमेटम संपतं, मात्र शासनाने कुठल्याही प्रकारची हालचाल केलेली नाही. एवढंच नाही, त्याच्या पाठीमागं जाऊन, म्हणजे पुढं तर जायचं सोडूनच द्या सरकारचं, मात्र मागे एक पाऊल टाकत मागासवर्ग आयोग जो नेमला होता त्यांच्या जे आहे ते राजीनामे झाले आणि बातम्याही आल्या की सरकारच्या दबावापोटी जे काही मागासवर्ग आयोगावर लोक होते त्यांनी आता राजीनामा दिलेले आहेत असं सांगितलं गेलं, अशी बातमीसुद्धा आम्हाला पाहायला मिळाली, वाचायला मिळाली. आता नव्यानं अध्यक्ष झालेले आहेत मागासवर्ग आयोग आणि त्याच्यानंतर आता काय नेमक्या गोष्टी होतात, हे नवे झाले आहेत, पुन्हा काहीतरी मागवलं जाईल, पुन्हा आणखी त्याची तपासणी केली जाईल, मागासवर्ग आयोग महाराष्ट्रात येईल, मराठवाड्यात येईल, सगळीकडे छाननी करेल, तपासणी करेल आणि पुन्हा नंतर 24 तारखेला तोंडावर येईल, काहीच होणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. सरकार कुठल्याही प्रकारे गांभीर्य मराठा समाजाला घेत नाहीये. त्याचं कारण असं आहे की मराठा समाजांकडून सरकारला कायदेशीर चौकटीमध्ये पकडलं जात नाही. म्हणजे मी फार शहाणा हुशार आहे असं अजिबात नाही बरं का. संख्या आपली फार मोठी आहे, लाखोंच्या घरात आहे, सभांना तुडुंब गर्दी असते, तोबा गर्दी असते, लाजवाब गर्दी असते. मनोज जारांगे पाटील म्हणजे नो चॅलेंज माणूस आहे. मात्र सरकारला कोंडीमध्ये पकडण्यासाठी कायदेशीर शब्दप्रयोग कुठल्याही सभेमध्ये निघत नाही. मी हे आंतरवाली सराटीच नाही तर अगोदरच्या सभेपासून सुद्धा बोलतोय. म्हणजे कोणालाही मला या ठिकाणी कमी समजायचं नाही, मात्र सरकारला फरक कशाने पडेल याबद्दल बोललं पाहिजे की नाही बोललं पाहिजे, आणि त्याबद्दल आम्ही बोलत आहोत की सरकारला फरक कसा पडत नाहीये, लाखो करोडो लोक रस्त्यावर येऊन सुद्धा. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही 24 तारखेचं अल्टिमेटम दिलेलं आहे, त्या तारखेला आम्ही मुंबईकडे आगेकूच करू.
मात्र संख्या लाखोंच्या घरामध्ये असेल, मुंबईसारखं शहर असेल आणि त्या शहराकडे आगेकूच करत असताना आमच्या मोर्चेकरी आंदोलनकर्त्या भावांना काही गोष्टी होणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यांना काहीही होणार नाही हे कशावरून? काही दुखापत झाली, काही अनुचित प्रकार घडला, त्याला जबाबदार कोण आहे? कोण आहे? तर manoj jarange patil. आणि काही अनुचित प्रकार घडला, काही लोक अनावधानाने काही चुकीमुळे काही गोष्टीमुळे, आपण तर खरं तर बोललं नाही पाहिजे, आणि जर तसं काही झालंच तर जबाबदार कोण आहे? तर जारांगे पाटील. आणि ते जबाबदार आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई, कारवाई म्हणून त्यांना अटक, आणि या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. त्यामुळे manoj jarange patil हे सुद्धा अस्वस्थ दिसत आहेत. कालच्या बीडच्या सभेमध्ये त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळाले, ते फार हतबल झालेले आहेत. 24 तारीख आलेली आहे, समाज एवढा मोठा आपल्याकडे डोळे लावून आस लावून बसलेला आहे. manoj jarange patil ही आमची सगळ्यात मोठी दिशा आहे आणि आमचा नेता एकच, तो म्हणजे manoj jarange patil, आणि ते जे सांगतील तेच आम्ही करणार, अशा प्रकारचा ध्यास मराठा समाजाच्या लोकांनी, युवकांनी, तरुणांनी, वृद्धांनी घेतलेला आहे. आणि 24 तारखेला नेमका निर्णय काय घ्यायचा हा सगळ्यात मोठा पहाडासारखा प्रश्न manoj jarange patil यांच्या समोर उभा आहे. त्यामुळे ते अस्वस्थ आहेत, डोळ्यात अश्रू आले, पाणी आले, सरकारला घाम फुटत नाहीये, इतकीही काहीही काळजी वाटत नाही. मात्र समाजाची दिशा काय असेल याचाही प्रश्न manoj jarange पाटलासोबत उभा आहे, त्यामुळे ते अस्वस्थ आहेत. सरकारला कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. 24 तारखेला नेमकं काय घडेल आणि तसं जर काही घडलं, जारांगे पाटलांनी मागे सांगितले मला अटक होईल, तर 100% अटक होणार जर 24 तारखेला बरं वाईट काही झालं, कारण त्या गोष्टी आम्हाला दिसत आहेत. पडळकर काय बोलतायत, छगन भुजबळ काय बोलतायत, त्यांना उत्तर देत असताना जारांगे पाटील काय बोलतायत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आणि ही उदाहरणं कशाची आहेत, या सगळ्या गोष्टी इशारे कशाचे आहेत, तर आंदोलनाचे, जाळपोळीचे, मारझोडीचे इशारे आहेत. या सगळ्या गोष्टी कशासाठी आहेत? गोपीचंद पडळकरांवर चप्पल फेकली तर त्यांचे उद्गार काय होते, कपडे ठेवणार नाहीत. या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. आम्ही 15 दिवस नाही, महिनाभर अगोदरच सांगतो की या सगळ्या गोष्टी होणार आहेत, ऐकत कोणीच नाही. आम्ही लहान पडतो, आमचा आवाज लहान पडतो आणि जो पुढे आहे त्याला काही गोष्टी कळत नाहीत. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. 24 तारखेला काय होणार आहे मी आजच सांगितलेलं आहे. सरकार नेमकं काय करणार आहे, मागासवर्ग आयोग तर संपलेलाच आहे, आता नव्यानं तयार झालेला आहे आणि तो नेमका काय निर्णय घेणार आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर 24 तारखेला काहीही होणार नाही. फार झालं तर manoj jarange पाटलांना अटक होऊ शकते, या पलीकडे काहीही होणार नाही असा महाराष्ट्रातील तज्ज्ञ लोकांचा अंदाज आहे, तशा प्रकारची चर्चा सुद्धा आहे. त्यामुळे जारांगे पाटलांना कायदेशीर पद्धतीने टार्गेट करणारा माणूस म्हणजे गुणरत्न सदावर्ते. मुंबईमध्ये तुम्ही येऊनच दाखवा अशा प्रकारचा इशारा त्याने दिलेला आहे. सरकारलाही सांगितलेलं आहे, सज्जड दम दिलेला आहे, महाराष्ट्र शासन आर्थिक राजधानींना तुम्ही कायदेशीर पद्धतीनं वेठीस धरू शकत नाहीत.
तुम्हाला आरक्षण मिळूच शकत नाही, दिलंच जाऊ शकत नाही, असा इशारा जरांगे पाटलांना सदावर्त्यांनी दिलेला आहे, शासनाला सुद्धा दिलेला आहे. काही दोनच शब्द तो माणूस बोलतो आणि कायदेशीर बोलतो. आर्थिक राजधानीला तुम्ही वेठीस धरू शकत नाहीत. अर्थात काय, तर तुम्हाला अडवलं जावं. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत नाहीत, त्या आम्ही सांगितल्या तरी तुम्हाला फार किल्ली वाटते. सोप्या गोष्टी नाही आहेत. लाखोंचा जनसमुदाय आणि त्याच्यामध्ये निष्पाप आणि विनाकारण बळी जर गेले तर त्याला जबाबदार कोण असणार आहे, हा शेवटपर्यंतचा सवाल आहे. आणि त्याला जबाबदार म्हणून जर जरांगे पाटलाला त्यांनी धरलं तर जरांगे पाटलांवर नक्कीच 24 तारखेच्या आत किंवा 24 तारखे दिवशी कारवाई होईल, असा अंदाज वर्तवणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींवर? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.
रोखठोक आणि परखड, स्पष्ट आणि पारदर्शक, निष्पक्ष आणि निर्भीड, लोकशाहीचा समर्थक, जनतेचा हितचिंतक, फक्त Marathi Maharashtra News.